विठ्ठल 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 हो पांडुरंग.
नर्मदे हर मंडळी. चला, आपली दुपारची भोजन विश्रांती झालेली आहे. भोजनसुद्धा झालं, विश्रांतीसुद्धा झालं. आता आपण जाऊया पुढं. भरपूर वेळ आहे, एवढ्या वेळात कुठल्या ना कुठल्या आश्रमात पोचू शकतो. आणि ही माझी नर्मदा मैया, दर्शन करा. वा, एवढ्या उंचावर आहे तेव्हा दिसते, नाही तर खाली असं दिसलं नसती. खूप सुंदर मग नर्मदा मैयाचं दर्शन झालेलं आहे इथून. चला निघूयात पुढं. नर्मदे हर, श्री विठ्ठल. नर्मदे हर मंडळी. चला नर्मदे हर. आनंद आनंद. चला, खरंच खूप मस्त वाटतंय आता, कारण की आपला जो <clears throat> अवघड पार्ट होतं आपल्या या नर्मदा परिक्रमेतले, शूलपाणी आणि खप्परमाल, हे दोन्हीही आपलं सुखरूप झालेलं आहेत. खप्परमाल आता अजून आपल्याला दोन किलोमीटर आहे इथून सोबत, दोन ते चार किलोमीटर. तिथून पुढं खप्परमाल आपल्याला संपून जाईल. खूप आनंद आला. काय झालं ते खप्परमालचा खरंच तू यो सांग मला, अनुभव सांग.
<laughs> भारी एकदम, भारी एकदम, मजा मजा जाम.
हा मजा ना, म्हणजे काही लोक घाबरवतात खप्परमालच्या बाबतीत, त्याच्या बाबतीत काय बिंदास चढा ना, मग काय खरंच म्हणजे आहे असं, म्हणजे खप्परमाल सोपं आहे असं अजिबात नाही, पण चढा, हिंमत करा, चढा.
काही नाही, आरामशीर. तो पक्षी बघ पायरीवर,
आणि हा कोण पक्षी सुंदर
किंगफिशर.
किंगफिशर, त्याचं नावच पडले तो बिचाऱ्याचा. चला जरा चालतो पुढं आपण, मग बोलूया. नर्मदे हर. नर्मदे हर. हे जर चढू शकता, हे शूलपाणीवरच आहेत ना हे आपला खप्परमालवर, बापरे हे चढू शकतात तर तुम्ही का नाही चढू शकत, बिंदास चढू शकता. चला नर्मदे हर. मैया बघा कशी कशी आले इथून, अशी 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 आले नर्मदा मैया, खूप सुंदर. श्री विठ्ठल नर्मदे हर. अगदी अगदी एकदम त्र्यंबकेश्वर वा त्र्यंबकेश्वरच्या वारीची रोड रोडची आठवण आली. असंच रोड असतात त्र्यंबकेश्वरला जाताना, असेच चढायचे असतात. सूर्यमाळ घाट, लय मजा येते. त्र्यंबकेश्वरच्या स्मृती जाग्या झाल्या. तशी आज आपली त्र्यंबकेश्वरची यात्रा निघत आहे. हो, काय तारीख आहे ती धनंजय?
सात उद्या सात, आज सहा.
सात तारीख. आज सहा का?
आज पहारेला जातील.
हो, आज पहारेला जातील आणि सात तारखेपासून आपली त्र्यंबकेश्वरची यात्रा सुरू होणार आहे. तरी आता माझी व्हिडिओ पडूस तर एवढा लेट होणार आहे, कारण की इथं नेटवर्क नाही आहे. जमलं तर जा, नक्की जा बरं का सगळ्यांनी त्र्यंबकेश्वरला. नर्मदे हर. वाह, कसलं हे बघ,
देऊ नाही का?
आपल्या खाली उतरायचं आहे का काय त्या?
रोड दिसन खाली.
चल उतरा जाणशी.
आणशी आणशी जातं शॉर्टकट एकदम. चल चला, नर्मदे हर. कुठला तरी मंदिर आहे रे बाळा. होय, कुठला तरी नाही.
विठ्ठल रुक्मिणी मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर,
हा, कुठला तरी नाही. अरे बाप रे, किती दिवसात बघायला भेटलं. थांबा, मोबाईल चालू ठेवतो.
खप्पर माळवरचा
हा वा, आता मात्र शंभर टक्के नाही, हजार पटीने चार्जिंग वाढली आपली.
हे मंदिर.
हा आला, पहिले बॅनर दाखवतो तुम्हाला. वा, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, खप्परमाल परिक्रमावासी विश्राम, भालो दत्त मंदिर. वा, खूप छान. देवा आलोच दर्शनाला. चला दर्शनाला जाऊ देवाच्या. वा, श्री विठ्ठला पांडुरंगा, ये बाळा बघ. वा, हा खरंच लय आनंद झाला मंदिर बघून. धनंजय, आपण ते अभंग बोलूया.
हा हा माणसं.
हा ये अभंग बोलूया. पंढरपुरीचा निळा लावण्याचा पुतळा, विठू देखीला डोळा बाई ये वो, बाई ये वो, विठू देखीला डोळा बाई ये वो. वेधले हो मन तयाची ये गुणी, तयाची ये गुणी, वेधले हो मन तयाची ये गुणी. क्षणभरण विसंभे विठ्ठल रुक्मिणी, रुक्मिणी, क्षणभरण विसंभे विठ्ठल रुक्मिणी. पौर्णिमेचे चांदणे क्षणोक्षणा होय उणे, तैसे माझे जिने एका विठ्ठले विन, विठ्ठल विन, तैसे माझे जिने एका विठ्ठले विन. वेधले हो मन तयाची ये गुणी, तयाची ये गुणी, वेधले हो मन तयाची ये गुणी. क्षणभरण विसंभे विठ्ठल रुक्मिणी, विठ्ठल रुक्मिणी, क्षणभरण विसंभे विठ्ठल रुक्मिणी. बाप रखुमा देवी वरू विठ्ठलूची पुरे, बाप रखुमा देवी वरू विठ्ठलूची पुरे. चित्त चैतन्य मुरे बाई ये वो, चित्त चैतन्य मुरे बाई ये वो, वेधले हो मन तयाची गुणी, वेधले हो मन तयाची गुणी. क्षणभरण विसंभे विठ्ठल रुक्मिणी, क्षणभरण विसंभे विठ्ठल रुक्मिणी, वेधले हो मन तयाची गुणी, वेधले हो मन तयाची गुणी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. चला श्री विठ्ठल नर्मदे हर. हा या घाटाने लय हैराण आणला हाय, उतरायचंच पण बाबा ही इथंच जायचं असलं तरी किती त्या आतमधून फेरा मारावा लागतोय. कमसे कम आता इथून इथंच जायचं आहे तरी तो पूर्ण अर्धा एक किलोमीटरचा फेरा मारून आता लय वरून आलोय आम्ही. पण खूप सुंदर आहे, बरोबर पोचू आपण बरोबर वेळेवर. चला सुंदर दरी, डोंगर फोडून हा वाट केलेला आहे. काय सुंदर वाटतंय, कॅमेऱ्यात कसं वाटतंय काय माहिती, पण डोळ्याला मात्र अति सुंदर दिसतं, अति सुंदर, खूपच सुंदर दिसतंय. किती कापला असेल हा डोंगर, हा का ते डोंगर कापला असेल रोडसाठी,
भारी एकदम.
जाम डोंगर कापलाय रोडसाठी या. चला नर्मदे हरे. चालूच आहे का बघा, दगडं पडतात वरून. बरं काम होईल आताच जणू काही काम झालेत. किती दगडं पडलेत खाली, अरे बापरे. चला चल खा तर खाली हेलिपॅड बघ, दिसला का तुला?
उतरा बा.
दिसला का हेलिपॅड? <laughs> हेलिपॅड नाही तो, गायींचा हेलिपॅड आहे तो.
गायींचा हेलिपॅड.
हे बघा कसले डोंगर बापरे फाडलेत. रोडच नाही इथं, म्हणजे आता बनवल्यात बनवायचं चालत चालूच आहे हा रोड. डेंजर, खूप भारी आहे. चला नर्मदे हर. हा धोंड्या बाबा किती वरून येऊन पडला असेल बाप रे. धोंडे बाबा लय मोठा धोंडा आहे हो. हे बघा इथून पडतायत धोंडे, धोंडे बाबा. बानशी बघ किती दगडा पडल्या मोठी मोठी. हा इथून तर लय मोठी मोठी दगडं पडल्यात.
आणि इथेच खाली पडले सगळे. मध्ये हर त्र्यंबकेश्वरच्या वारीला जात असताना सूर्यमाळाच्या घाटात आपला असे आपले एक दिवस येतो, तिथं आपण लाकडं जमा करायला जातो, सेम तसंच आहे. आणि लाकडं जमा करता करता आपला इथं नाश्ता असतो, इथं आपण इटली वड्यांचा नाश्ता करतो. वाह, एकदम त्र्यंबकेश्वरच्या वारीची स्मृती जाग्या झाल्या. वाह, खूप छान. चला जाऊया पुढं. वाह, अतिसुंदर. तर मंडळी, आपला आश्रम भेटलेला आहे, खूप मस्त निवारा आहे आणि एकदम मस्त सारवलेला आहे बरं का. आता तिथून जरा आपण दुकानावर आलतो, दुकानावर एक किलोमीटर लांब आलतो आपण, एक किलोमीटर. आणि कशासाठी आलतो तर आपल्याला साबण पाहिजे होता कपडे धुवायला, त्याच्यासाठी. कपडे खूप मळालेत. मस्त आज चार वाजता, पावणे चारलाच आपल्याला आश्रम भेटला, खूप छान. आणि आज व्यवस्थित चाललो सुद्धा. आज वास्तविक आरामाची गरज होती, कारण की आज आपण या यात्रेतला सर्वात उंच शिखर म्हणजे खप्परमाल हा चढून उतरलो सुद्धा. त्याच्यामुळं आज असं वाटलं का ठीक आहे, अजून दोन तास चाललो असतो पण ओके. बरोबर चार वाजेपर्यंत तो टार्गेट होता आपला, तो टार्गेट पण म्हणजे चार वाजले बरोबर आश्रम भेटला, व्यवस्थित थांबलो. आता एका तासात लगेच कपडे धुवू, म्हणजे सकाळपर्यंत लगेच आपल्याला घालायला भेटेल. चला श्री विठ्ठल नर्मदे हर. आश्रम दाखवतो तुम्हाला. अतिशय सुंदर आपला हा आश्रम आहे. नर्मदे हर हा आश्रम आहे आपला.
पांडाची टोपी.
चला आतमध्ये जातो. बरोबर ते पेंड्याची टोपी आणि पांडाची टोपी एकच होते. सुंदर असा आश्रम आहे आपला. बघा, खूप सुंदर. इथं वाटतं अंगावर पण आहे, हे बघा, छान. मंडळी, घर जुनं आहे, म्हणजे जुन्यातलं नाही का, पण त्यातही अजून दोन तीन गोष्टी बघितल्या. एक धनुष्यबाण आणि आणखी एक गोष्ट, त्याचं नाव तुम्ही सांगा. हे बघा, हा धनुष्यबाण यांनी बनवलेला, आता व्यवस्थित दिसत नाही हो. हा धनुष्यबाण आहे त्यांनी बनवलेला. आता ही गोष्ट काय सांगा मला. आता तिने याच्यात एक वस्तू ठेवली आमच्यासाठी बनवलेली.
याला काय बोलतात लवकर सांगा. नर्मदे हर. आतमध्ये चूल आहे, मस्त चूल अंगण. इथे जेवण बनलं. काय सारवले महाराज, एकदम टाप टिप. आपलं लादीचं घरसुद्धा असं एवढं भारी नसेल तर तेवढं या माऊलीचं घर आहे, एवढं भारी येतं. वर ते भांडी रचलेली सुंदर घर आहे. नर्मदे हर. त्याचं नाव सांगा. बरेच दिवसातून जेवायला बाजरीची भाकर, सुंदर.
Vitthal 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 Vitthal.